आजरा, गडहिंग्लज व चंदगड तालुक्यातील काजू उद्योगावर परदेशी आयातीचा मोठा परिणाम. टांझानियातून 182 रुपये प्रतिकिलो दराने कच्च्या काजूची आयात, स्थानिक विक्री ठप्प. 50 टक्क्यांपर्यंत विक्री घट, हजारो महिलांच्या रोजगारावर गदा.
आजरा, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यात गेल्या 2 दशकांमध्ये वेगाने विस्तारलेला काजू उद्योग सध्या गंभीर आणि दीर्घकालीन संकटात सापडला आहे. ऑस्ट्रेलिया, बेनिन आणि टांझानिया या देशांमधून मोठ्या प्रमाणात होणारी स्वस्त काजू आयात, बाजारात सहज उपलब्ध होणारा परदेशी तयार काजूगर, वाढता उत्पादन खर्च, घटती मागणी आणि तीव्र स्पर्धा यामुळे स्थानिक काजू उद्योग अडचणीत आला आहे. सध्या टांझानियातून आयात होणाऱ्या कच्च्या काजूचा दर जीएसटीसह प्रति किलो 182 रुपये इतका आहे. तुलनेने स्थानिक उत्पादकांचा उत्पादन खर्च अधिक असल्याने तयार काजूचा दर परदेशी काजूपेक्षा जास्त पडतो. परिणामी ग्राहक स्वस्त पर्यायाकडे वळत असून स्थानिक काजूची विक्री जवळपास ठप्प झाली आहे. परंपरेने दिवाळी हा काजू विक्रीचा मुख्य हंगाम मानला जातो. मात्र गेल्या दिवाळीत सुमारे 50% विक्री घटली. दिवाळीनंतरही परिस्थितीत सुधारणा न झाल्याने बाजारात मोठ्या प्रमाणात तयार काजू साठून राहिला आहे. त्यामुळे कारखानदारांचे भांडवल अडकले असून मजुरी, वीज, वाहतूक आणि कच्च्या मालाचा खर्च भागवणं कठीण झालंय. शासनाच्या 10 लाख रुपयांच्या अनुदान योजनेमुळे प्रेरित होऊन अनेक तरुणांनी काजू उद्योगात गुंतवणूक केली होती. सुरुवातीला फायदेशीर ठरलेला हा व्यवसाय सध्या तोट्यात गेला असून अनेक तरुण उद्योजक कर्जबाजारी झाले आहेत. काही कारखानदारांनी दिवाळीनंतर आपले कारखाने तात्पुरते बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या संकटाचा थेट परिणाम ग्रामीण भागातील हजारो महिलांच्या रोजगारावर झाला आहे. काजू सोलणे, वर्गीकरण आणि पॅकिंग या कामांमधून मिळणारे नियमित उत्पन्न थांबण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे अनेक कुटुंबांचं अर्थकारण कोलमडलं असून काही महिलांना रोजगारासाठी स्थलांतर करावं लागतंय. चंदगड काजू असोसिएशनचे सचिव विजय भांदुर्गे यांनी सांगितलं की परदेशी काजू आणि तयार काजूगारामुळे स्थानिक उद्योग परवडेनासा झालाय. उत्पादन खर्च वाढत असताना विक्री दर टिकत नसल्याने ही स्थिती कायम राहिल्यास अनेक कारखाने बंद पडतील. काजू उद्योग हा चंदगड तालुक्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. या उद्योगाशी वाहतूक, पॅकिंग, किरकोळ व्यापार अशा अनेक पूरक व्यवसायांची साखळी जोडली आहे. मात्र उद्योग अडचणीत आल्याने संपूर्ण स्थानिक बाजारपेठेवर त्याचे विपरीत परिणाम जाणवत आहेत. परदेशी काजूच्या आयातीवर नियंत्रण, स्थानिक उत्पादकांसाठी किमान आधारभूत दर, कर्जावरील व्याज सवलत तसेच प्रभावी विपणन व्यवस्था तातडीने राबवण्याची मागणी शेतकरी, उद्योजक आणि कामगारांकडून होत आहे. एकेकाळी पांढरं सोनं म्हणून ओळखला जाणारा काजू उद्योग आज अस्तित्वाच्या संकटात सापडला असून शासनाच्या ठोस निर्णयांकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.